Shri Swami Samarth, Swami Samarth. सर्वांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्यांचा दिवस छान जावो. तर माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात मी स्वामी समर्थांच्या पूजेने करते. माझ्या मिनी ब्लॉगची सुरुवात पण आज मी स्वामी समर्थांच्या पूजेनेच करते. तर माझी ही नित्यनियमाची माझी पूजा मी ही अशी आटोपून घेतलेली आहे. सकाळी सकाळी ना देवांची पूजा करून upasana करून किती प्रसन्न वाटतं ना, की सगळं आपला दिवस सगळा छान जाऊ याच्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने छान मांडणी वगैरे करून घेतली, पूजा माझी upasana झाली. त्यानंतर मी मला पिण्यासाठी पाणी गरम करून घेते. मी साधारण एक दोन ग्लास पाणी गरम करून पिते. त्यामुळे केटलचा मला फार उपयोग होतो खरंच. पटकन पाणी घातलं आणि गरम पण पटकन होतं. सो दोन ग्लास पाणी मी बसून पिते. त्यानंतर आजचं जरासं क्लायमेट इतकं छान आहे ना बाहेरचं. हे बघा, आज थोडं पावसाने उसंत घेतली बाबा, ऊन पडले छान. मग क्लायमेट बाहेरचं बघून खूप छान वाटलं. त्यानंतर मी असं झाडांना जरासं पाणी देते, कारण कसं आहे थोडं पाणी दिवसभराकडे लक्ष नाही राहत ना त्यामुळे. तर त्यानंतर मी चला जेवणाकडे जाते. आज भाजीसाठी मी जरा रात्री मूग भिजवली होती, तर म्हटलं चला आज मुगाची उसळ बनवूया. तर मुगाची उसळ आणि भाकरी. तर तर मी आता पहिल्यांदा फोडणीसाठी तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यानंतर जिरं टाकले. जिरा पण थोडा तडतडल्यानंतर त्यात कांदा, परत टोमॅटो, हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी तिखट, मीठ, हळद, आपल्या घरगुती काय असेल तो मसाला मी त्याच्यात घालून तो व्यवस्थित परतून मी अशा पद्धतीनं फोडणी दिलेली आहे मुगाच्या उसळला. तर हे बघा, असं मी मुगाची उसळ छान म्हणजे गरमागरम बनवून झालेली आहे. माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना गरमागरम उसळ आणि अशी भाकरी मस्त आवडते, त्यामुळे जेवणाच्या वेळेला मी त्या त्या वेळेला मी पटकन बनवून देते. तर त्यानंतर समोरच्या शाळेला असं वेळ झालेला आहे म्हटलं, तोही घाईत चालला आहे, तरीही त्याला जाता जाताना टी व्ही बघायची. चल मग मी थोडंसं गं असं म्हणतो, तो टी व्ही बघितला. तर चला, तर मी इथंच हा mini vlog थांबवते. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.